संध्या लाईव आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या लाईव्ह पाच ट्रिलियन अर्थव्यवस्थेचं स्वप्न साकार करण्यासाठी कर सल्लागार संधी लेखापाल यांच्या सह करदात्यांची भूमिका मोलाची आहे योग्य कर संकलन आणि व्यवस्थापन पारदर्शी अर्थव्यवस्था यासाठी आर्थिक क्षेत्रातील व्यावसायिक आणि अर्थ कायद्यातील नवे बदल कृत्रिम बुद्धिमत्ता चॅट जीपीटी सारखे प्रगत तंत्रज्ञान आणि नवी कौशल्य आत्मसात करायला हवेत असं प्रतिपादन केंद्रीय कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या अपील प्राधिकरणाचे सदस्य शर्मा यांनी केला आहे महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या वतीनं आयोजित अमृत ज्ञानकुंभ दोन हजार पंचवीस या दोन दिवसीय राष्ट्रीय कर परिषदेच्या उद्घाटनाप्रसंगी प्रसंगी ते बोलत होते गणेश खिंडा रस्त्यावरील कॉस्मोस टॉवर मधील सहकार भवन ही दोन दिवसांची परिषद होत आहे कर सल्लागार पाच ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचे आधारस्तंभ अशी या कर परिषदेची संकल्पना आहे ऑल इंडिया फेडरेशन ऑफ टॅक्स प्रॅक्टिशिनर्स जी एस टी प्रॅक्टिशनर्स असोसिएशन ऑफ महाराष्ट्र आणि नॉर्थ महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर्स असोसिएशन या संस्थांचे सहकार्य या राष्ट्रीय कर परिषदेसाठी लाभलेलं आहे या ए आय एफ टी पीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट समीर जाणी हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते तसेच राष्ट्रीय कर परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरेंद्र सोनवणे आणि एम टी पी एचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रसाद देशपांडे उपाध्यक्ष श्रीपाद बेदरकर ज्येष्ठ कर सल्लागार ॲडव्होकेट निकिता बडेका ॲडव्होकेट दीपक गोडसे ॲडवोकेट विनायक पाटकर ॲडव्होकेट नारायण जैन ॲडव्होकेट संतोष गुप्ता ॲडव्होकेट भास्कर पटेल ॲडव्होकेट नितीन गौतम एम टी पी एचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अनुरुद्र चव्हाण आदी उपस्थित होते प्रसंगी विषय स्मरणिकेचे एम टी पी एचे टॅक्स ट्रिब्युनचे आणि प्रकाश पटवर्धन लिखित जीएसटी या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या उपस्थितीत झाले एआयपीच्या नव्या संकेतस्थळाचेही अनावरण झाले ऍडव्होकेट दीपक गोडसे यांनी एम टी पी एला पाच लाखांचा धनादेश देणगी स्वरूपात सुपूर्द केला सी एम ए बी एम शर्मा म्हणाले बदल हा प्रत्येक क्षेत्राचा स्थायी भाव असतो बदलांना संधी मानून पुढे जाणारा आपला व्यवसाय या कर परिषदेच्या निमित्ताने ज्या विषयांवर चर्चा होणार आहे ते विषय महत्वाचे आहेत ज्ञानाचं जतन जोपासना आणि आदानप्रदान यामुळे शक्य होत आहे तंत्रज्ञानाचा वापर वाढत आहे त्यामध्ये क्रांतिकारी बदल होत आहेत कायद्यांमध्ये सातत्यानं सुधारणा होत आहेत या सर्व गोष्टी शिकून घ्यायला हव्यात स्वतःला अद्ययावत ठेवणं हे गरजेचं आहे समीर जानी म्हणाले आपल्या व्यावसायिक संस्थेचे अधिकृत सदस्यत्व स्वीकारणं तसेच संस्थेच्या नियतकालिकाचे सभासदत्व नियमित घेणं या गोष्टींचं पालन सदस्यांनी केलं पाहिजे हे नियतकालीन करप्रणाली संदर्भातील ताज्या घडामोडींवर बदलांवर नियमित भाष्य करते त्याच्या वाचनातून सदस्यांना स्वतःला सातत्यानं अपडेट राहणं शक्य आहे आपल्या व्यावसायिक विश्वाशी निगडीत बदलांना सकारात्मक दृष्टीनं सामोरे जा नवे व्यावसायिक ट्रेंड्स शिकत राहा नवे तंत्रज्ञान आत्मसात करा युवा व्यावसायिकांमध्ये नवी कौशल्य नव कल्पनांचे प्रशिक्षण कसे होईल याकडेही लक्ष देणं सोनवणे कर परिषदेची संकल्पना स्पष्ट केली ज्ञान हे सत्य आणि सेवा हे कर्तव्य या परिषदेचे आयोजन आदान प्रदानासाठी केलं आहे चार महत्वाच्या संस्थांचं सहकार्य परिषदेसाठी लाभलंय असे ते म्हणाले प्रसाद देशपांडे भास्कर पटेल संतोष गुप्ता सचिन गांधी महेश माडखोलकर नितीन डोंगरे विनायक पाटकर दीपक गोडसे निकिलता बडेका यांनी हे मनोगत मांडले प्रणव शेठ यांनी सूत्रसंचालन केले श्रीपाद बेदरकर यांनी आभार मानले आज पुण्यामध्ये अमृत ज्ञान कुंभ नॅशनल टेस्ट कॉन्फरन्स ऑर्गनाईज झाली त्याच्यामध्ये महाराष्ट्र टेस्ट प्रॅक्टिस असोसिएशनचा फोर्टी फी फाउंडेशन डे पण आम्ही सेलिब्रेट करत आहोत या कार्यक्रमामध्ये सेमिनारमध्ये वेगवेगळ्या विषयांवरती डिस्कशन्स होणार आहेत नवीन नवीन चॅलेंजेस देत इकॉनॉमीमध्ये येत आहेत नवीन नवीन किंवा नवीन नवीन कायदे इंट्रोड्यूस केले जात आहेत त्या कायद्यांचे देशाच्या अर्थव्यवस्थेवर होणारे परिणाम आम्ही इथं सर्व विचारवंत इथं डिस्कस करणार आहोत त्याच्यात डायरेक्ट टॅक्सपोर्ट बिल आहे जी एस टी आहे टॅ रेरा कायद्याबद्दलही आम्ही इथे वि विचार विमर्श करतो नेणाऱ्या वेगवेगळ्या टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट्समध्ये टॅक्स प्रोफेशनल आपला रोल कसा करतील की ज्याच्याने आम्ही म्हणतो नेहमी ने आमच्या टॅक्स एम टी पी एचं एक ब्रीद वाक्य आहे की पे टॅक्सेस नॉट मोर नॉट लेस तर त्या ब्रीद वाक्याला अनुसरून आणि आम्ही स्वतःला या टेक्नॉलॉजिकल मध्ये ट्रेन करत असतो आणि त्याला उत्तरं देत असतो आज आमच्या इथं इथं चे चे ने एन टी सीचे चेअरमन नरेंद्र सोनवणे आहेत एम टी पी एचे अध्यक्ष प्रसाद देशपांडे इथं आहेत ऑल इंडियाचे समीर जाणी आहेत श्रीपाद बेदरकर आहेत सर्व आम्ही मंडळींनी खूप इथं काम केलेलं आहे आणि या अमृत कुंभातनं ज्ञान आहे अमृत ज्ञान कुंभातनं आमचं एक ह्या सेमिनारमध्ये सर्वांना एनरिचमेंट ऑफ नॉलेज सर्वांचं ज्ञान वाढवण्याची एक प्रक्रिया इथं पूर्ण पाडली जाणार आहे आणि त्यासाठीच आम्ही सर्व इथं एकत्रित जमले आहोत फाईव्ह ट्रिलियन मी म्हणतो फाईव्ह मिलियन फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी अटॅच तुम्हाला अचीव्ह करायची आहे तर टॅक्स कलेक्शन इज वन ऑफ द प्राईम इम्पॉर्टंट थिंग आणि टॅक्स कलेक्शन जसं मी म्हटलं की करेक्टली क कलेक्ट व्हायला पाहिजे पे इज नॉट मोर नॉट लेस याच्यामधून आम्ही जेव्हा टॅक्स कलेक्शनच्या माध्यमातून टॅक्स पेयर्सला एज्युकेट करत असतो इंडस्ट्रीला एज्युकेट करत असतो त्या माध्यमातून ह्या कायद्यांचं रूपांतर टॅक्स कलेक्शनला जेव्हा दिसतं तेव्हाच इकॉनॉमीला सुदृढ करू शकतो जर टॅक्सेस वेळेवरती कलेक्ट नाही झाले तर फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी डॉ जी आपल्याला अचीव्ह करायची आहे पंतप्रधान मोदींचं स्वप्न आहे ते पूर्ण करणं अवघड जाणार आणि म्हणून आमचा रोल टॅक्स प्रोफेशनल आनंद टॅक्स प्रोफेशनल बनतो याच्यात सगळे येतात चार्टर्ड अकाउंटंट आहेत ॲडवोकेट्स आहेत कॉस्ट अकाउंटंट आहेत टॅक्स प्रॅक्टिशनर्स आहेत सर्वांचा रोल हा हर पार महत्त्वाचा आहे आज आपके शहर ऑल इंडिया फेडरेशन ऑफ टॅक्स ने स्थानीय पूजा और महाराष्ट्र के एसोसिएशन के संग मिलकर की। आज मिल बहुत बडा आयोजन किया श्रेय मैं लोकल लोगों को टीम एम टी पी ए लेड बाय जिसके नरेंद्र को ने आने वाले भविष्य का कर के साथ बहुत संबंध है क्योंकि जीएसटी के कलेक्शंस डायरेक्ट टैक्सेस के कलेक्शंस सब ऊपर ऊपर जा रहा है और इकोनॉमी जो है वो बहुत आगे जा रही है तो कर की जिम्मेदारी कैसे अदा करनी और ईज ऑफ डूइंग बिजनेस कैसे रहेगा ये सब चीजें और एथिक्स सारी चीजें डिस्कस हो गई और मैं उना को बहुत-बहुत बधाई बहुत देता हूँ। हूं इस कॉन्फ्रेंस इज हिट के लिए हमारे 400 से ज्यादा डेलीगेट्स संपूर्ण भारत में कॉन्फ्रेंस आई है यह कॉन्फ्रेंस में तो विशिष्ट में सात टेक्निकल सेशन यहाँ पर हुआ है विभिन्न प्रकार है यहां ठिकाने टॅक्स का ओ पी डी ज्यामध्ये आमचे तज्ज्ञ जे आहेत ते आमच्या नवीन प्रॅक्टिसमध्ये येणाऱ्या कन्सल्टंट्सला प्रोफेशनल्सला आपले जे इशू आहेत ते फेस टू फेस चर्चा करून सोडव सोडवण्यासाठी मदत करणार आहे त्याचबरोबर आम्ही जी एस टी की, की संसद हा एक चांगला विषय या ठिकाणी घेतलेला आहे की संसद या ठिकाणी उभा करणार आहोत विरोधी पक्षनेते आणि सत्ताधारी यांच्यामध्ये डिबेट होणार आहे आणि त्यात जे आठ विषय आम्ही घेतलेले आहेत आठ सूचना आम्ही केलेल्या आहेत किंवा आठ आम्ही रिप्रेझेंटेशन करतो आहे की जे कायद्यामध्ये बदल व्हावा हो आहे संपूर्ण आंतरपटनेची जी इच्छा आहे तर ते आम्ही फायनान्स मिनिस्टरपर्यंत पोहोचवण्याचा या कर सल्लागार कर नॅशनल टॅक्स कॉन्फरन्सद्वारे प्रयत्न करणार आहोत खूप मोठा प्रोग्राम आहे ऑल इंडिया लेवल पॅन इंडियातून या ठिकाणी सगळे पार्टिसिपंट आले आहे आणि त्याबरोबरच बाहेर जे आहे ते ह्या आपले स्टॉल भरपूर लागले आहेत बुक्सचे स्टॉल आहेत याचे स्टॉल आहेत वेगवेगळे सॉफ्टवेअल सगळे सॉफ्टवेअर आहेत इन्कम टॅक्स जी एस टी असे वेगवेगळे प्रकारचे सॉफ्टवेअरच्या ठिकाणी सॉफ्टवेअरचे स्टॉल बाहेर ठिकाणी लागले आहेत बेसिकली देशासाठी माननीय पंतप्रधानांनी जे स्वप्न बघितले फायटर इकॉनॉमी त्याच्यात टॅक्स प्रॅक्टिशनर्सचा खूप मोठा रोल आहे की हे जे स्वप्न आपल्याला अचीव करायचं आहे तेव्हा गव्हर्मेंटला नॅचरली फंडिंग लागतं फंडिंग गव्हर्नमेंटचं मेन सोर्स आहे टॅक्सेशन आणि टॅक्सेशन येतं हे व्यापाऱ्यांकडनं किंवा इंडस्ट्रीलाइजकडनं पण गव्हर्नमेंट आणि त्यांच्यामध्ये एक ब्रिज असतो तो म्हणजे हा टॅक्स प्रोफेशनल आहे त्यामुळे आमचा रोल तो राहतो एशियन बिल्डिंगमध्ये बरंचसं कॉन्ट्रिब्युशन जे टॅक्स कलेक्शनमधून नाही येतं ते टॅक्स प्रॅक्टिशन अशा माध्यमात नाही येतं इव्हन आमच्या एम टी पी एचा पण जो लोगो आहे तो सांगतो की पे टॅक्स पे करेक्ट टॅक्सेस नॉट लेस नॉट मोर त्यामुळे आम्ही त्या तत्त्ववर चालतो लोकांना एज्युकेट करतो ज्याच्यातून टॅक्स कलेक्शन वाढतं आणि बाकी जी नॅशनल टॅक्स कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे त्यातून ऑल ओवर इंडियातून बरेचसे पार्टिसिपंट्स चालेले आहेत विषयांविषयी माझ्या आदिशा यांनी सांगितलंच आहे की आपण खूप डिटेलमध्ये आणि खूप वेगळी थीम घेऊन यावेळेला उतरलेलं आहे ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईम न्यूज चॅनलला आहे यूट्यूबवर सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा